वर्षभर टिकणाऱ्या आणि कुरकुरीत अशा वेफर्सची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण बटाट्याचे वेफर्स बघणार आहोत, वर्षभर टिकणारे आणि उपवासाला चालणारे असे बटाट्याचे वेफर्स. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण वेफर्स बघतो. इथं मी पाच किलो बटाटे घेतलेत. आता आपल्याला हे बटाटे आहेत ना साफ करून घ्यायचेत, त्याचे पूर्ण साली काढून घ्यायच्यात. बघू शकता मी इथं आता साल काढून घेते बटाट्याची. हे बटाटे मी स्वच्छ पहिले धुवून घेतलेत आणि मग साली काढून घेते. आता साली पूर्ण काढून झाल्या की आपल्याला हे बटाटे आहेत ना पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून काळे पडू नयेत. बाकीच्या बटाट्यांच्या साली काढसपर्यंत हे काळे पडू नयेत म्हणून आपल्याला हे पाण्यात ठेवायचेत. बघू शकता मी इथं पातेल्यामध्ये पाणी घेतले आणि एक एक बटाटा साल काढून ह्या पाण्यामध्ये ठेवून देते. आता अशाच प्रकारे मी सर्व बटाट्यांच्या साली काढून घेणार आहे. बघू शकता आता तुम्ही बघू शकता इथं मी सर्व बटाटे असे साली काढून घेतलेत. आता आपल्याला आता आपल्याला वेफर्सची जी किसणी असते ना त्याच्या साहाय्याने असा असा आडवा बटाटा आपल्याला धरायचा आहे आणि फक्त पुढं सरकवायचं आहे, जेणेकरून असं जास्त जोरात किसलं ना की एकदाच किसायचं, त्याने काय होतं बटाटा छान गोल लांबडा येतो आणि जास्त घासत बसलं ना की बटाट्याचे तुकडे होतात. बघू शकता इथं पातळ आणि छान मोठे आलेत. आता हे पा आपण जे किसलेले आहे ना आपल्याला सर्व पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, काळे पडू नयेत म्हणून. बघा मी इथं एक पहिला अख्खा बटाटा किसून घेते आणि इथं एका भांड्यामध्ये पाणी घेतले आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला तुरटी थोडीशी फिरवून घ्यायची. फिरवून घ्या, तुकडे करून टाकू नका, फिरवून घ्यायची. तुकडे करून टाकले ना की बट आपण ज्यावेळेस वेफर्स उकडतो त्यावेळेस ते तळताना लाल उठतात, त्यामुळं फक्त फिरवून घ्यायची तुरटी. आता तुरटी फिरवून झाली की आपण काढून घ्यायची ती तुरटी त्या पाण्यातनं. आणि आता ह्या पाण्यात आपल्याला आपण जे चिप्स केलेत किंवा वेफर्स केलेत बटाट्याचे ते याच्यात टाकून देऊया. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी आता सर्व बटाटे किसून घेते, चिप्स करून घेते त्याचे. बघू शकता इथं आपले पाच किलो बटाट्याचे वेफर्स तयार झालेले आहेत.
आता आपल्याला हे स्वच्छ दोन वेळ पाण्याने छान धुवून घ्यायचे आणि एका पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये हे मीठ मी तीन चमचे मीठ टाकते. तीन चमचे मीठ टाकून घेणारे, छान उकळी येऊन देणारे ह्या पाण्याला. आणि मग आपण जे बटाट्याचे वेफर्स केलेत ते आपल्याला ह्या पाण्यामध्ये शिजण्यासाठी टाकायचे. बघू शकता आता मी याच्यामध्ये टाकून घेते. आता सर्व आपण जेवढे पाच किलोचे केलेत ना एवढे बसणार नाहीत, तर मी दोन वेळा हे उकडून घेणार आहे. पहिल्या बॅचला मी अर्धे टाकणार आहे आणि दुसऱ्या बॅचला अर्धे. तर हे पहिल्या बॅचचे मी टाकून घेते. बघू शकता असे टाकून घ्यायचे. आता आपल्याला झाकण लावून चांगली उकळी पूर्ण उकळी आली पाहिजेत, म्हणजे जवळजवळ पाच ते सहा मिनटं या प्रोसेसला लागतात. बघू शकता इथं आता आपला बटाटा आपण खाली वर करूया, हलवून घेऊया पहिला. बघू शकता आता बटाटा आपला झालाय का, आपल्याला शिजलाय का बघायचा आहे. हलवून घ्यायचा आणि बघूया झालाय का. झालेला आहे. आता आपल्याला काढायला काही हरकत नाही. आता आपण तो काढू. जास्त शिजवायचा नाही, अर्धवट ऐंशी टक्के शिजला पाहिजेत. अशा पद्धतीने हे वेफर्सला बटाटे शिजवून घ्यावे लागतात. आता आपल्याला हे एका टोपलीमध्ये काढून घ्यायचे. एका टोपलीमध्ये किंवा गाळणीमध्ये, मोठी गाळणी तुमच्याकडे असेल त्यानुसार तुम्ही ते काढून घ्या, नितळून घ्यायचे ते. आता हे पहिल्या बॅचचे मी पूर्ण काढून घेते सगळे, बघू शकता. आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला आहे ना दुसरे बॅचचे टाकायचे, पण त्या ह्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ टाकावं लागेल, तर तुम्हाला हे दुसरे राहिलेले वेफर्स टाकायचे. आता मी जेवढे दुसरे राहिलेत तेवढे सगळे ह्या पाण्यामध्ये टाकते आणि लागेल त्यानुसार मीठ टाकायचे आपल्याला. आता हे सुद्धा आपल्याला छान उकडून घ्यायचे आणि हे सुद्धा बघू शकता, हे मी पहिले काढलेले असे नितळत ठेवलेत एका टोपलीमध्ये, झालेले आहेत ते. आता दुसरे पण आपले बघा झालेले आहेत. आता दुसरे सुद्धा आपल्याला ह्या टोपलीमध्ये काढून घ्यायचे. तर आपले पूर्ण काढून झालेत. आता आपण हे उन्हात न्यायचेत. बघा उन्हामध्ये मी आणले त्याला आणि एका कपड्यावर असे एक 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 करून पसरून लावायचे, एकावर एक नाही ठेवायचे, कारण की मग ते सुकल्यानंतर चिकटून बसतात. बघा इथं मी पूर्ण सुकायला लावलेत. आता हे दोन दिवस मी सुकून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने सुकून आलेत. आता आपल्याला आहेत ना तळून मी दाखवते तुम्हाला. बघा इथं मी तेल गरम करून घेतले आणि ह्यातले दोन चार मी वेफर्स तेलात टाकून घेते.
बघू शकता इथं आपले वेफर्स पण चांगले पांढरे शुभ्र उठत आहेत. थोडंसं तेल अजून गरम पाहिजे होतं, काही हरकत नाही. बघू शकता इथं आपले वेफर्स पण छान पांढरे शुभ्र येत आहेत. आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. बघा, वर्षभर टिकणारे उपवासासाठी लागणारे बटाट्याचे वेफर्स इथं तयार झालेत. किती खुसखुशीत झालेत बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की करून बघा आणि वर्षभर टिकवून ठेवा सणावारासाठी. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर जास्तीत
मी दाखवलेल्या बटाट्याच्या वेफर्सची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.